नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या 2 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की जानकी आता किचनमध्ये काम करत असते. आता जानकीला ह्या ऋषिकेशने जी काही कंपनी उभारलेली असते ती न सांगितल्यामुळे खूप वाईट वाटत असतं. जानकी आपल्या मनाशी बोलते की मी ऋषिकेशला खूप एक मित्र चांगला मानत होते, परंतु मग ऋषिकेशने मला का सांगितलं नाही? काही वेळेस तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी कधी सांगायला विसरले नाही आणि आता एवढी मोठी कंपनी उभारण्याचा निर्णय घेतला आणि माझ्यापासून का लपवलं, असं जानकीच्या मनाला वाटतं आणि जानकीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. तेवढ्यात आता इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते की जाऊ दे, त्यांना जसं वागायचं तसं वागू दे. तेवढ्यात आता इकडे सगुणा तिथे येते. सगुणा जानकीला बोलते की जानकी वहिनी, मी काय ऐकते? अहो एवढी आनंदाची गोष्ट आणि तुम्ही का रडताय, असं सगुणा ह्या जानकीला विचारते. तर आता इकडे जानकी कांदा कापत असते, तर इकडे सगुणा बोलते की मला पण काही कळत नाही, तुम्ही समोर कांदा कापताय त्यामुळे कडू येतं ना. तर आता जानकी बोलते की हो ग सगुणा, मी कांदा कापते त्याच्यामुळे कडू येतंय. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सयाजीराव सर्व शेतकऱ्यांना घेऊन आपल्या ऑफिसमध्ये मीटिंग भरवत असतात. तर सर्व शेतकरी या सयाजीरावांना सांगतात की अहो आता ऋषिकेश रणदिवे नवीन कंपनी उभारणार आहे. त्यावर आता सयाजीराव बोलतात की काय? तेवढ्यात आता ऋषिकेश तिथे येतो. सर्व शेतकरी आपल्या ऋषिकेश दादाला ऋषिकेश दादा आले असे म्हणत सर्व शेतकरी ऋषिकेश दादाला नमस्कार करतात. तर ऋषिकेश आता इकडे सयाजीरावांसमोर येतो. त्यानंतर आता ऋषिकेश ह्या सयाजीरावांना सांगतो की मी आता माझ्या तोंडाने सांगतो की मी आणि माझी बायको मिळून आम्ही नवीन कंपनी उभी करतोय. जी काही कंपनी उभी करायची असते त्याचे पेपर्स आता आपला ऋषिकेश या सयाजीरावांच्या हातात देतो आणि बोलतो की नीट वाचून घ्या. तर सयाजीराव ते पेपर हातात घेतो आणि जोरात फेकून देतो. त्यानंतर आता सयाजीराव सर्व शेतकऱ्यांवर खूपच ओरडतात आणि बोलतात की एकाच ठिकाणी दोन दोन कंपन्या, तुम्ही काही नियम धाब्यावर बसवलेत की काय, असं पण इकडे आता सर्व शेतकऱ्यांना हा सयाजीराव बोलतो. त्यावर ऋषिकेश सयाजीरावांना बोलतो की अहो तुम्ही विसरले असताल तर मी तुम्हाला आठवण करून देतो की तुमच्याच मुलीने आमच्या घराचे दोन तुकडे केलेत. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की तुमचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. इथून पुढे आता मी माझ्यासमोर पार्वतीचं नाव लावणार आहे, त्यामुळे माझा रणदिवे कुटुंबाशी काही संबंध नाही आहे. सुमित्रा एंटरप्राइजेस जी आहे ना तिचा माझा काही संबंध नाही, असं ऋषिकेश या सयाजीरावांना बोलतो. मी फक्त आता इथून पुढे मी कंपनी उभारणार आणि माझं नशीब मी माझं बघत राहणार, असं पण आता ऋषिकेश सर्वांना सांगतो. तर सर्व शेतकरी एकमेकांना टाळ्या देतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सौमित्र रूममध्ये बसलेला असतो, आपलं थोडंसं लॅपटॉपवर काम करत असतो. तेवढ्यात अवंतिका तिथे येते. तर आता सौमित्र बोलतो की अगं तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे केस संदर्भात. तर आता अवंतिका बोलते की मला पण तुमच्याशी बोलायचं आहे. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या जेव्हा सारंगशी काय काय बोलली होती हे सर्व आता अवंतिका या सौमित्राला सांगू लागते आणि बोलते की मी त्या ऐश्वर्याच्या रूमजवळून जात होते त्यावेळेस ते दोघे बोलत होते. ती नालायक ऐश्वर्या त्या सारंगचे पुन्हा कान भरत होती. आत्ता कुठेतरी आई ह्या सर्व काही विसरून ओवीशी नीट वागायला लागल्या होत्या, तिला काय गरज होती लगेच सारंगची कान भरायची, असं पण इकडे आता अवंतिका ही सौमित्राला बोलते.
जरी पण काही झालं तरी आई ही कुणाचं ऐकणार नाही आहे. आईला ही ओवी खूप प्रिय आहे. आईला ही आपली नात दुधावरची साय असते. त्यामुळे आई आता ऐश्वर्याने काही जरी सांगितलं ना तरी ऐश्वर्याच्या बाजूने होणार नाही, असं पण आता इकडे सौमित्र या आपल्या अवंतिकाला बोलतो. त्यानंतर आता आजीबाई या सौमित्र व अवंतिकाचं बोलणं गुपचूप ऐकते आणि आपल्या मनाशी बोलते की खरोखर आजीचा जीव नातवंडामध्येच असतो, माझा कसा सारंगमध्ये आहे माझ्या तसं, असं पण ही आजी आता आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. त्यानंतर आजी इकडे आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं, सारंगला जर बाळ झालं तर आता इकडे ही जी काही ओवी आहे त्या ओवीला कशाला ही सुमित्रा लळा लावेल, कशाला तिला इथे बोलवेल, ही आयडिया आता मला गुंडीच्या कानावर घालायलाच पाहिजे, असे ही आजी आता आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता सारंग समोर आजीला दिसतो. आजी बोलते की काय रे, कुणाला शोधतोस? तर सारंग बोलतो की अगं आईला शोधतो मी. त्यावेळेस आता इकडे सारंग बोलतो की त्यानंतर आता इकडे ही आजी सारंगला एका रूममध्ये घेऊन येते आणि बोलते की मला तुला एक सांगायचं आहे, आपल्या सुमित्राला फक्त ओवीच लागते, तिला फक्त ओवीशिवाय दुसरं काही सुचतच नाही, ती ओवी ओवीच करते, मग मला एक सांग. त्यानंतर आता इकडे सारंग लगेच बोलतो की परंतु ओवीमुळे जर आपल्या घरात वाद होत असतील तर काय उपयोग आजी त्याचा, त्यावर आता माझ्याकडे दुसरा उपाय आहे, असे आजी या सारंगला सांगते. आजी या सारंगला बोलते की तुम्ही आता बाळाचा विचार करा तू आणि ऐश्वर्या, असं पण इकडे ही आजी या सारंगला सांगते. तर खूपच सारंग खुश होतो. तर मिळतं की आता इकडे ऐश्वर्याने सारंगला एक प्लॅन सांगितलेला असतो आणि त्या प्लॅननुसार आता ऐश्वर्याचं सर्व काही बाजू आता हा सारंग आपल्या आईसमोर घेणार असतो. तर सारंग या ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या तुम्ही अजिबात टेन्शनच घेऊ नका, मी आईला बघा कसा बिंगवतो तो, नाही आईने तुम्हाला पुन्हा कधी एक शब्द जरी बोलला तर नावाचा सारंग नाही हा, आणि आई तुमच्याशी कधी भांडणार पण नाही, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तेवढ्यात आता इकडे सुमित्रा येताना या सारंगला दिसते. आता लगेच घाई घाई हा सारंग सुमित्राजवळ जातो आणि खूप खुश होऊन सुमित्राशी बोलू लागतो. त्यानंतर इकडे आता सुमित्रा बोलते की अरे मला देवळात जायचं आहे, थोडेसे मी आवरावरी करत होते, मी रोज जात असते, म्हटलं आजही जाऊन यावं. त्यावर आता सारंग बोलतो की आई तू खरोखर देवळात चाललीस का? इकडे ऐश्वर्याही सारंगला हळूच सांगते की देवळात नाही चालल्या त्या. त्यावेळेस आता इकडे सारंग पुन्हा आपल्या आईजवळ येतो. जायचं तर जा आई तुला, परंतु माझ्यासाठी प्रसाद आठवणीने घेऊन ये बरं का, असं पण आता सारंग आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे जेव्हा ही सुमित्रा ही आता बाहेर निघून जाते तर आता ऐश्वर्या सारंगवर खूप भडकते आणि बोलते की तुम्हाला काल एवढं समजावून सांगितलं तरी तुम्ही का आईला जाऊन दिलं आता? अहो तुम्हाला कळत नाही, आई फक्त इथून आता मंदिरामध्ये जाण्याचा बहाणा करतात आणि तिकडे ते ओवीला भेटण्यासाठी जातात. या गोष्टी कशा कळत नाही तुम्हाला सारंग, किती वेळा मी समजावून सांगू, असं पण आता इकडे ऐश्वर्या या सारंगला बोलत असते. तर आजी जवळून गुपचूप सर्व काही ऐकत असतात. सारंग आता इकडे ऐश्वर्याला बोलतो की अगं जसं माझ्या आजीचा जीव माझ्यात आहे ना तसा आपल्या आईचा जीव ओवीमध्ये आहे, त्यामुळे आई ही ओवीला भेटण्यासाठी जाते. ऐश्वर्या लगेच बोलते की तुम्हाला काही ताप वगैरे काही आला का, तुम्ही तापीमध्ये बरळल्यासारखं काही पण कसं बोलता, असं पण ऐश्वर्या या सारंगला बोलते. तर आजीबाई सर्व काही गुपचूप या दोघांमधील बोलणं ऐकत असतात.
सारंग या ऐश्वर्याला बोलतो की अहो, असं रोज वादवाद करून काय होणार आहे? आता जे काही हे वाद होतात ना, त्यावर मी एक उपाय शोधून काढला आहे, असं सारंग खूप खुश होऊन या ऐश्वर्याला सांगतो. आता इकडे ऐश्वर्या बोलते की कुठला उपाय सांगा ना मला. तर सारंग बोलतो की नाही, मी आत्ता नाही सांगणार तर रात्री सांगणार. आता ऐश्वर्या थोडासा विचार करू लागते. त्यानंतर ही आजी आता आपल्या मनाशी बोलते की आता सारंगला माझं म्हणणं पटलेलं दिसतंय. सारंग ऐश्वर्याला बरोबर तयार करणार. आता सारंग आता हा बरोबर ऐश्वर्याला तयार करून आता ते बाळाचा विचार करणार, असं पण ही आजी आपल्या मनाशी बोलते. इकडे आता सगुणा व जानकी रूममध्ये असतात. तर जानकी सगुणाला सांगते की खरोखर तुम्ही खूप लकी आहेत. तुम्हाला सर्वांना ऋषिकेश कंपनी उभारणार आहे हे माहीत होतं, परंतु मलाच एकटीला माहीत नव्हतं, असं जानकी या सगुणाला सांगते. त्यावर सगुणा बोलते की वहिनी, अहो वहिनी, मला एक म्हणायचं, तुम्ही इतक्या काही नशीबवान आहे, तुम्हाला ऋषिकेश दादासारखा नवरा मिळाला, असं पण सगुणा ह्या जानकीला सांगते. सगुणा ही या आपल्या जानकीला सांगते की तुम्हाला माहीत आहे का, अहो ऋषिकेश दादाने कंपनीला कुणाचं नाव दिलं तर जानकी वहिनी तुमचं नाव दिलं, असं सगुणा ही या आपल्या जानकी वहिनींना सांगते. त्यानंतर आता इकडे हा ऋषिकेश सुद्धा सयाजीरावाला सांगतो की इथून पुढे मी जी काही कंपनी उभारणार आहे त्या कंपनीला माझ्या बायकोचं नाव देणार आहे. सर्व शेतकरी आता ह्या ऋषिकेशकडे बघत राहतात. ऋषिकेश या सयाजीरावांच्या हातात ती कंपनीची जी काही जानकी एंटरप्राइजेस ची फाईल असते ती हातात देतो आणि बोलतो की माझी लक्ष्मी म्हणजे माझी जानकी आणि तीच माझी लक्ष्मी. आता मला ही कंपनी उभारायची आहे आणि त्या कंपनी उभारण्यासाठी मी ह्या रजिस्टरवर तुमच्या सह्या घेण्यासाठी आलो आहे, असे पण आता हा ऋषिकेश या सयाजीरावाला बोलतो. इथून पुढे सुमित्रा एंटरप्राइजेसच्या विरोधामध्ये जानकी एंटरप्राइजेस असणार आहे. त्यानंतर तर ऋषी या सर्व शेतकऱ्यांसमोर हात जोडतो आणि बोलतो की चला येतो मी, असं म्हणत आता ती जानकी एंटरप्राइजेसची जी फाईल असते ती फाईल आपला ऋषिकेश हातात घेतो आणि त्या ऑफिसमधून बाहेर पडतो. त्यानंतर आता इकडे रूममध्ये सारंगने काही टी शर्ट घातलेले असतात. आजीने ते टी शर्ट या सारंगला घालण्यासाठी सांगितलेलं असतं. तर आता इकडे ही आजी या सारंगला बोलते की बघ किती मस्त दिसतोस आता, अरे तू ते रोजचे कपडे घालतो काय, ती ऐश्वर्या तुझ्यावर भाळणार, असं पण इकडे ही आजी या सारंगला सांगते. तर सारंग आता आजीकडेच बघत राहतो. तर ही आजी आता या सारंगला सांगते की तुझे आजोबा जर असते ना तुला खूप छान प्रकारे टिप्स सांगितल्या असत्या, ते माहीत आहे का तुला? त्यांच्या मिशीला ना अशी तूप लावायची आणि मिशी खूप वळवायची आणि अंगावर तर नुसता फवाराच मारायची, असे पण आजी या सारंगला सांगते. ज्यावेळेस मला तुझे आजोबा भेटायला यायचे ना त्यावेळेस हातात मोठं गुलाबाचं फुल असायचं आणि मग माझ्याशी बोलायचे, असे होते तुझे आजोबा, खूप रसिक होते बरं का, असे पण ही आजी आता या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की हो ना आजी, अगं तू सांगतेस ना तर बघ ना किती रसिक असतील माझे आजोबा. आता सारंग या आजीला बोलतो. आजी या सारंगला ऐश्वर्याशी नेमकं कसं काय बोलायचं हे सर्व सांगत असते. तर सारंग बोलतो की आजी मला काही एवढं जमणार नाही, मला जसं जमेल तसं मी तिच्याशी बोलेल, तू नको सांगू मला, असं पण सारंग या आजीला बोलतो. इकडे आता घरामध्ये ऋषिकेश घरी येतो. तर जानकी आता इकडे बेडवरती बसलेली असते, पुस्तक वाचत असते. तेवढ्यात आता ऋषिकेश या जानकीला जानकी जानकी असं बोलतो. तर जानकी काहीच बोलत नसते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की जानकी बोलते की इथून पुढे तुम्ही कुठे जात जा, मी तुम्हाला काहीच बोलणार नाहीये, कारण आता मला बाजार समितीचे जे काही आपले शेतकरी आहेत त्यांच्याकडून कळलं की तुम्ही नवीन कंपनी उभारताय, सगुणाने काय नाव ठेवलंय ते पण सांगितलंय, असं जानकी आपल्या ऋषीला बोलते. तर ऋषी बोलतो की अगं मी आत्ता जी काही आपली नवीन कंपनी उभारायची आहे त्याची फाईल ही बाजार समितीच्या तिथे रजिस्टर करायला गेलो होतो आणि मी तुला सकाळी पण सांगितलं होतं. त्यानंतर आता इकडे आपला ऋषी बोलतो की अगं तुझ्याच नावाने मी ही आपली कंपनी रजिस्टर केलेली आहे, तर ह्या वर्षी आपली सुद्धा कंपनी लवकरच उभी राहणार आहे. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सयाजीराव या ऐश्वर्याला कॉल करून सांगतो की आता तो ऋषिकेश नवीन कंपनी उभारणार आहे आणि आता नेमकं वाद कुठून पेटवायची तेवढं मला विचार करावा लागेल, असं पण आता इकडे हा सयाजीराव ऐश्वर्याला सांगतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की हे ऐकताच ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. इकडे आता जानकी ही आपल्या मनाशी बोलते की मी आता लवकरच ही जी काही सुमित्रा एंटरप्राइजेसची कंपनी आहे आणि माझी आता जानकी जी काही एंटरप्राइजेसची कंपनी आहे त्या कंपन्या दोघी पण लवकरच एकत्र आणून आम्ही दोघी पण पुन्हा एक होणार आहे हे आम्ही ऐश्वर्याला दाखवून देणार आहे, असं जानकी आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.